आज PHALTAN तालुक्याच्या वतीनं धनगर ST आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी समाजाच्या वतीनं एक बैठक आयोजित केली होती आणि या बैठकीमध्ये समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रातील व समाजातील राजकीय, सामाजिक वेगवेगळ्या क्षेत्रातील समाजबांधव नेते उपस्थित होते आणि या बैठकीमध्ये धनगर समाजाच्या ST आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी पुढील लढा, संपूर्ण राज्यस्तरीय आंदोलनाची दिशा कशी उभारली जाईल, तो लढा कसा उभारला जाईल या गोष्टीची इथं चर्चा साधक बाधक झाली आणि याच पद्धतीनं प्रत्येक तालुक्यावाईज संपूर्ण महाराष्ट्रभर या तालुक्या वाईज बैठका होणार आहेत आणि या बैठकीमधून केडर बेस कॅम्पमधून धनगर समाजाच्या युवक तरुणांना या आंदोलनामध्ये सक्रिय होण्यासाठी त्यांची आम्ही 2 दिवसाचे प्रशिक्षण शिबिर ठेवणार. आणि मग येणाऱ्या काळामध्ये जेव्हा ही सगळ्या तालुक्याच्या बैठका होतील त्यानंतर राज्य अधिवेशन एक आयोजित केलं जाईल आणि त्यातून ST आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या आंदोलनाची दिशा ठरवेल.
अरे मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं.